विषय नाही. त्यांनी बी आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे विरोधी पक्षामध्ये आहेत, त्यांनी भूमिका मांडावी आणि ते जर सत्तेत असतील तर मांडणारच नाहीत मग ते.
ताई, मी जवळपास सगळ्याच आमदारांना फोन करून जाब विचारला. मी आपले प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांना सुद्धा मी जाब विचारण्यासाठी फोन केला. किमान 5 ते 6 वेळेस, म्हणजे तुमची भूमिका काय, तुम्ही पाटलांच्या समर्थनात उतरणार आहात का नाही, हे मी जवळपास 5 ते 10 वेळेस त्यांना फोन केला. साहेब नमस्कार, कोण बोलतोय? तेजस बोलतोय तुळजापूरहून आणि असं असं जरांगे पाटील समर्थक. जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करतो. म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या नेत्याच्या पण मनात एवढा द्वेष, नुसतं जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करता. तुम्ही आमच्या भावना समजून घ्या, तुम्ही आमच्या वेदना समजून घ्या, आम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे.
काही 11 महिन्यापूर्वी अक्षरशः मराठा समाजाला काही किंमत नव्हती कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर. कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर काही नव्हतं.
कुठं बोलले ते? संसदेमध्ये बोलले का ते? त्यांना तिथं स्थान दिले बोलायला, बोलले का तिथं? नाहीत बोलले. म्हणून जरांगे पाटलांनी त्यांना सगळं डोक्यावर घेतलं, त्यांनी डोक्यावर घेतलं, सगळ्या गोष्टी झाल्या, खऱ्या मतापुरत्या झाल्या. ते जिथं बोलायची गरज होती संसदेमध्ये तिथं बोलले का ते? नाहीत बोललेले. हा.
मनोजदादाला भेटणं ही सगळेच आमदार खासदार भेटू भेटणं ही गोष्ट
बाबू सर, तिथं त्यांना बोलायला चान्स दिलाय त्या जनतेनं पाठवलं होतं मराठा समाजानं.
हा महत्वाचा. आघाडी सरकारनं आपली जी मागणी आघाडी सरकारनं स्पष्ट भूमिका घेणं, तुमच्या आघाडी सरकारमध्ये महत्वाचे घटक आहे.
कुठं संसदेमध्ये कुठं बोलले? काय बोलतो?
आघाडी सरकारची पण भूमिका आली पाहिजे.
हा, फक्त नाव घेतलं,
सत्ताधारी तर आमच्या विरोधात आहेत.
नाव घेतलं ना? नाही, नाव घेतलं ना?
नाव घेतलं म्हणजे त्याच्यामध्ये निवडून आले म्हणून नाव घेतलं.
मनोज दादाचं नाव घेतलं बाप्पानी आणि संसदेत घेतलं, पहिल्यांदा घेतलं.
होय ना, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही. पण त्यांनी आम्हाला अपेक्षित होतं की त्यांनी आता असं नाही मग
पवार साहेबाचे नेते म्हणून घेतलं असताना पहिल्यांदा घेतलं. कसं आहे बलराज, ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांनी घेतलं, ज्यांनी नाही
एकही खासदार बोलला नाही.
आणि ताई ताई
बाकीचे बोललो नाही म्हण ना.
कोण बोलला?
आता म्हणजे बऱ्याच जणांना इथं वाटेल इतर समाजाचे पण लोक असतील, पण अमोल कोल्हे पण जिथं निवडून आले तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठीची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास होता,
100.
विश्वास होता.
म्हणून तिथं ओबीसीच्या नेत्याला निवडून देऊन आढळराव पाटलांना सुद्धा लोकांनी नाकारलं आणि तिथं अमोल कोल्हेंना निवडून दिलं.
पहिला धक्का दिला त्यांनी.
तर त्याची कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे. तुम्ही एक कणखर नेता आहे, तुम्ही असाल, अमोल कोल्हे असतील, बजरंग बाप्पा असतील, तुम्ही जे 8 जण आहात तुम्ही कणखर आहात, तर तुम्ही कणखरपणे तुम्ही 8 जणांनी, आम्ही 9 जण जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर ते तुम्ही तर 9 जण खासदार आहात, 8-9 जण, तुम्ही आपले 21 आहेत जवळपास, मग तुम्ही का आवाज उठवत नाही?
नाही ठेवली त्यांनी.
एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का लातूरचे खासदार म्हणतात की जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो. तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे निवडून आलो.
निवडून आले. ये ये.
नाहीत नाही, तुम्ही दाखवा, संसदेमध्ये बोलले नाही.
झालं.
नाही नाही मेहबूब दादा, मी काय म्हणतोय, नाव घेतलं त्यांनी, निवडून आलो म्हणले, पण निवडून यायला आम्हाला काय, आमच्या प्रश्नांचं मार्गी लावा म्हणतो आम्ही, बाकी आम्हाला काय म्हणणं नाही.
पण संसदेमध्ये बोलले का? घटनेच्या पदावर बोलले का?
बाप्पा बाप्पा हे बघ, बाप्पा बोलले, जी बोलले ती बोलले, बाप्पा बोललेच की जाहीर आभार आणि बोललेत सुद्धा.
आभार व्यक्त केले सर्व खासदार.
बजरंग बाप्पा ओपन बोललेले आहेत.
होय, संकेत अक्षय, आम्हाला आघाडी सरकारकडून तुम्ही एक राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात, तुमच्या पक्षाची वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला 50%च्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे.
50% बस, जास्त काय बोलते बाहेर गेलो.
तुम्ही इथं जाहीर करा, पण तुमची भूमिका आई तुळजाभवानीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा, पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे. आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे. नसेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या भूमिकेच्या तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमचं स्वागत करू. नसेल तर आम्ही तुमच्या 100% तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत.
ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती 50%च्या आतून का 50%च्या वरून.
काय अडचण नाही. चला वकील साहेब, thank you.
तुमची भूमिका जाहीर करा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे, जीतेंगे.
सगळी फॅमिली काँग्रेसवाली आहे.
नाही, अजून नाही, काहीच आलेलं नाही. फक्त आमच्याकडनं बाकीचं प्रोसिजर करून घेतलं, सर्टिफिकेट द्यायचं लोकांना, ते आलेलं नाही.
हो हो.